नमस्ते फ्रेंड्स, आज आपण methiche parathe बनवतोय. हे पराठे पहा काय खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. अगदी सात ते आठ दिवस खराब न होणारे मस्त असे खुसखुशीत, कुरकुरीत आणि अगदी चविष्ट असे हे पराठे आज आपण बनवणार आहोत. तुम्ही हे पराठे बघू शकता, यांना रंग काय मस्त आलेला आहे. शिवाय या पराठ्यांना पदर तर पहा काय मस्त असेच आलेले आहेत. अतिशय खुसखुशीत हे पराठे बनवून तयार होतात. थोडेसे वेगळ्या पद्धतीने आज आपण या पराठ्यांना पदर कसे पाडायचे ते सुद्धा पाहणार आहोत. हे पराठे खुसखुशीत कसे बनले जातील तर तेही मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मस्त ट्रिक सांगितलेली आहे. चला तर फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या सर्वच रेसिपीज आवडीने पाहत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. बाजारामध्ये सध्या भरपूर प्रमाणामध्ये मेथीची भाजी उपलब्ध आहे, त्यामुळे ना इथे मी ही मेथी बाजारातून आणल्यानंतर यांचे देठं काढून पानं पानच फक्त घेतलेली आहेत. तुम्हीसुद्धा या प्रकारचे पानांचाच वापर करायचा आहे. आता इथे आपल्याला ही मेथी आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून निथळून घ्यायची आहे अर्ध्या तासासाठी. त्यानंतर सुरीच्या मदतीने अगदी बारीक बारीक शक्य होईल तितके आपल्याला कट करून घ्यायचे. तुम्हाला जर का देठांच्या भागाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण त्यामुळे काय होतं ना की जे आपण पराठे बनवणार आहोत तर ते पटकन नरम देखील होऊ शकतात. पराठे खाताना देठ हे टसटसी लागतात, म्हणूनच देठांचा वापर जरा देखील केलेला नाहीये. फक्त हे जी पानं आहेत ना तर तीच आपल्याला इथे वापरायची आहे. खुसखुशीत आणि मस्त खमंग अशा पुऱ्यांसाठी देठांचा वापर आज केला नाही आपण. मस्त असे इथे बारीक मेथी आपली चिरून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. मेथी अशी बारीक कट करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पीठ ॲड करायचं आहे. आता इथे मी एक बाउल जे आहे ना ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच बाउलने मोजून इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे दोन्ही पीठं मी अगोदरच चाळून ठेवलेली आहेत. गिरणीमधून आणल्यानंतर डब्यामध्ये पीठ काढून ठेवताना ते तर सांडतंच थोडंफार, त्यामुळे ना एकदाच चाळून ठेवलं ना की खूप जास्त पसारा होत नाही प्रत्येक वेळेला पीठ घेताना आणि ते सांडतही नाही. त्यामुळे ना इथे मी एकदाच हे एकाच वेळेला पीठ स्वच्छ असं चाळूनच ठेवते आणि असं केल्यामुळे काय होतं की पिठाला जाळी वगैरे देखील लागत नाही. आता हे सर्व पीठ या पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चार ते पाच चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. यामुळे काय होणार आहे की आपलं जे पीठ आहे ते हलकं होणार आहे वजनाला, त्यामुळे आपण जे पराठे बनवणार आहोत ते मस्त खुसखुशीत बनवून तयार होणार आहे.
आता यामध्ये आपल्याला लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतात.
पराठे झणझणीत बनवून तयार होतात, त्यामुळे भरपूर हिरव्या मिरच्यांचा वापर इथे मी केलेला आहे. तुम्ही इथे लाल तिखटचा वापर केला तरीही चालेल.
आता ओवा असा एक चमचा हातावरती कुस्करून घालायचा आहे. जिरे घालायचे आहेत एक चमचा,
त्यामुळे आपल्या पराठ्यांना मस्त असा फ्लेवर येऊन जाईल.
इथे मी जिरा पावडरसुद्धा घालत आहे. भाजलेली जिरा पावडर जी आहे ती मी एकाच वेळेला फ्रीजमध्ये करून ठेवलेली आहे.
आता इथे हे जे चिली फ्लेक्स आहेत ना तर ते सुद्धा घालत आहे, कारण यामुळे काय होणार आहे,
पराठ्यांना मस्त असं टेक्स्चर या चिली फ्लेक्समुळे येऊन जातं.
त्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे, आवडीप्रमाणे थोडासा गरम मसाला घातला तरी पण चालेल, धना पावडर घालायची आहे, मीठ घालायचं आहे चवीपुरतं. हे सर्वच मसाले
घातल्यानंतर पराठे अगदी खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होणार आहेत.
यापैकी तुमच्याकडे जर का एखादा मसाला नसेल तर तो नाही घातला तरी पण चालणार आहे. आता सुरुवातीलाच आपल्याला मेथीच्या मॉइश्चरमध्ये हे पीठ जे आहे तर ते मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा बरोबर अंदाज येईल
आणि घातलेल्या तेलाचं मोहनसुद्धा सर्वच पिठाला एकसारखं लागलं जाईल.
लागेल तसं अगदी थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे, कारण मेथ्याला किंवा मेथीला नंतर पाणीही सुटू शकतं आणि हे पीठ पातळही होऊ शकतं, त्यामुळे शक्य तेवढं घट्टसर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
चार ते पाच मिनिटांनंतर पीठ छान भिजल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. हातांना लागलेलं थोडंसं तेल हे पिठालाही लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं कोरडं पडणार नाही किंवा सुकणार नाही. चपातीच्या आकारा इतके इथे मी दोन ते तीन गोळे पिठाचे बनवून ठेवते, म्हणजे आपल्याला पुढे लाटायला खूप सोपं होऊन जाईल. हवेने पीठ सुकू नये यासाठी यावरती पुन्हा नॅपकिन ठेवून बाजूला पीठ ठेवून द्यायचं आहे. थोडासा कोरड्या पिठाचा इथे वापर करायचा आहे. अगदी याच पद्धतीने हाताने थोडंसं पिठाला शेप देऊन घ्यायचा आहे आणि लाटण्याने आपल्याला पातळसर अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. नेहमीसारखीच आपल्याला ही जी पोळी आहे ती अगोदर लाटून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याची घडी कशी बनवायची ते मी पुढे सांगतच आहे. इतर वेळेला घाई गडबडीमध्ये आपण जे methiche parathe बनवतो ते एकतर काय होतं की वातडल्यासारखे बनवून तयार होतात किंवा मग कोरडे होतात आणि खाताना घशामध्ये अडकतात सुद्धा. तर काय होतं की अशा वेळेला आहे ना मी अगदी नवीन पद्धतीने किंवा वेगळ्या पद्धतीने या पराठ्यांना अगदी खूप सारे पदर कसे पाडायचे तर ते सुद्धा आज मस्त असं सांगणार आहे. तर आता ह्या पोळीला लाटून झाल्यानंतर तूप लावायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचा वापर केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला हे तूप किंवा तेल सर्व बाजूनी असं या पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि मी अगदी दाखवते त्याच प्रकारे आपल्याला या पोळीची घडी करून घ्यायची आहे. अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने जर का पोळीची घडी केली तर मस्त असे लेयर्स आपल्या पराठ्याला येऊन जाणार आहेत. थोडंसं मध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे जेणेकरून लेयर्स अगदी छान पडतील. आता हे दोन्ही बाजूनी असं फोल्ड करून झाल्यानंतर पुन्हा याला एक फोल्ड करायचा आहे आणि गव्हाचं पीठ पसरवून आपल्याला पुन्हा इथे लाटणं थोडंसं हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. लाटणं फिरवताना हलक्या हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जोर द्यायचा नाही. जोर दिल्यामुळे आपण जे आतमध्ये घड्या केलेल्या आहेत तर त्यासुद्धा बंद होऊन जातील. म्हणूनच सांगितल्याप्रमाणे अगदी हलकं हलकं लाटणं यावरून फिरवायचं आहे.
ही खूप जास्त लाटायचं नाही, मी दाखवते तेवढंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला गोल गोल असा रोल करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी आहे. या पद्धतीने जर का तुम्ही पराठे बनवले ना तर मस्त असे आठ दिवस हे पराठे खराब देखील होत नाही. त्याला पदर तर इतके सुटतात ना की खुसखुशीत आणि खमंग अशी हे पराठे बनवून तयार होतात. रोल करून झाल्यानंतर थोडंसं हे फोल्ड करायचं आणि सुरीच्या मदतीने कट द्यायचा आहे. कट असा द्यायचा की अर्ध्यापर्यंत हा कट द्यायचा आहे, पूर्ण कट करायचं नाही. आपल्याला दोन भाग करायचे नाहीत या पोळीचे. असंच इथे आपल्याला थोडासा कट देऊन घ्यायचा आहे. लेयर्स बघा आतमध्ये दिसत आहेत, किती छान लेयर्स पडलेले आहेत. आता याला गव्हाचे पीठ लावायचं आहे पोळीला आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जोर देऊन लाटायचं नाही, कारण मग आपण जे आतमध्ये छान पदर सुटलेले आहेत तर ते निघून जातील आणि मग काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे अगदी हलक्या हाताने शक्य होईल तितकं आपल्याला हे जे पराठा आहे तो जाडसर असाच लाटायचा आहे, खूप जास्त पातळ बनवायचा नाही. कारण हे जे पराठे असतात ना तर ते खुसखुशीत अशाच वेळेला बनतात की ज्या वेळेला थोडीशी जाडसर ही पोळी बनेल. जर का पातळ बनवली तर मग ते कडक होऊन जाणार. आता या अशा खोलगट पॅनचा आपल्याला इथे वापर करायचा आहे, कारण खोलगट पॅनवरती मग काय होणार की तेलाचा किंवा तुपाचा आपल्याला इथे हे पराठे भाजून घेण्यासाठी मस्त वापर होणार आहे. म्हणूनच तव्याचा शक्यतो वापर करू नका. खोलगट जर का तवा असेल तरी पण चालेल, पण शक्यतो अशा पॅनचा वापर करा. पराठा भाजून घेत असताना गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप जास्त फास्टही नाही आणि खूप जास्त कमीही नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला हा पराठा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. शक्यतो तेलाचा वापर जरा जास्तीचा केला तरीही चालेल, कारण हे पराठे आपल्याला जास्त दिवस टिकवायचे आहेत. खुसखुशीत आणि खमंग असे हे पराठे तेलामुळे बनवून तयार होतात. चव तर अगदी अप्रतिमच येते. रंग तर पहा तुम्ही मेथीमुळे काय मस्त असाच आलेला आहे. आता हे जे पराठे आहेत ना ते खमंग आणि खरपूस असे मी मीडियम गॅसवर भाजूनच घेते. दोन्ही बाजूनी एकसारख्या रंगावरती आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहे. सर्वच पराठे भाजून घेत असताना कुठेच गॅस वाढवायचा नाही, नाहीतर मग आतपर्यंत हे जे पराठे आहेत ते खरपूस असे भाजले जात नाही, वरवर भाजतात आणि आतमध्ये कच्चे राहतील आणि मग ते खुसखुशीत बनणार नाहीत, लगेचच नरमसुद्धा पडतील आणि म्हणूनच खुसखुशीत बनणार नाहीत. म्हणूनच भाजताना एवढी मात्र तुम्ही काळजी घ्यायची आहे. चला तर सर्वच या पद्धतीने इथे मी खमंग आणि खुसखुशीत पराठे बनवून घेते. रंग काय मस्तच आलेला आहे आणि सुवास तर घरभर दरवळलेलाच आहे. असे हे फटाफटचे पराठे तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता किंवा मग बाहेर प्रवासाला जाण्यासाठी सुद्धा बनवून नेऊ शकता. मस्त असे इथे पराठे बनवून तयार झालेले आहेत. या पद्धतीने हाताने काय करायचं की हे जे पराठे आहेत ते गोल गोल करून आपल्याला यांचे जे लेयर्स आहेत ते इथे काढायचे आहेत. अगदी मस्त हे जे पदर याला सुटतात ना त्यामुळेच आपला हा पराठा अगदी खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होतो. तुम्हाला सुद्धा मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर सध्या बाजारामध्ये भरपूर मेथी अवेलेबल आहे, तर तुम्हीही या पद्धतीने पराठे एकदा नक्कीच बनवा. असे हे खुसखुशीत पराठे आठ दिवस तर काही खराब होत नाही, दोन दिवस काय जिभेवरची चव जात नाही बघा.
हे पराठे तुम्ही सॉस, मेयोनीज किंवा मग दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतात. अगदी मस्त आणि खमंग असे लागतात. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान रेसिपीज बनवता येतील. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye.